नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव हिरवी मिरचीचे बाजारभाव चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ती 50 क्विंटलची, कमीत कमी दर 40 रुपयापासून जास्तीत जास्त 70 रुपये प्रति किलोपर्यंत होते. स्क्रीनवर दावलेले भाव आहेत हे क्विंटलमध्ये आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. अमरावती बाजार समितीमध्ये 60 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मांजरीमध्ये 10 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 60 रुपयापासून जास्तीत जास्त 80 रुपये प्रति किलोपर्यंत होते. जन्नूर नारायणगावमध्ये 198 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 10 रुपयापासून जास्तीत जास्त 85 रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 96 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. चंद्रपूर गजोड बाजार समितीमध्ये 32 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 20 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये 12 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 15 तर जास्तीत जास्त 25 रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये 330 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 50 तर जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. मच्छरमध्ये 64 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 70 रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 23 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी 32 जास्तीत जास्त 65 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याणमध्ये आवक धावत आहे 3 क्विंटल, कमीत कमी 40 जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत धावत आहे भाव. जळगाव बाजार समितीमध्ये 60 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी 35 तर जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत. अकलूजमध्ये 15 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40 जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. सोलापूर बाजार समितीमध्ये 84 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी 35 रुपयापासून जास्तीत जास्त 65 रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 38 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 50 तर जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुण्यामध्ये 592 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर 40 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. जन्नूर आतूरमध्ये 1834 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 85 रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये 480 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 25 रुपये तर जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत भेटलेला आहे. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 23 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 55 जास्तीत जास्त 78 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराडमध्ये 18 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 50 जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 20 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 50 जास्तीत जास्त 95 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 5 क्विंटल होती आवक, कमीत कमी दर 50 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये 4 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाई बाजार समितीमध्ये 12 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 60 रुपये तर जास्तीत जास्त 80 रुपये प्रति किलोपर्यंत होते. असेच रोजच्या रोज पुणे, मुंबई, नारायणगाव, नाशिक हिरवी मिरचीचे बाजारभाव वाढलेले कमी जास्त पाहण्यासाठी आपले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.